हां, तर संसदेचे जे कामकाज आहे ते कामकाज अत्यंत चांगल्या पद्धतीने चालणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे त्यांचे प्रश्न त्यामध्ये मांडणं अत्यंत आवश्यक आहे. प्रश्नकाल आहे, झिरो आवर आहे किंवा इतर जे काही बिलं आहेत त्यामध्ये सर्व खासदारांनी भाग घेणं अत्यंत आवश्यक असतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ घालण्यात आला. वेलमध्ये अनेक खासदार आले आणि त्यामुळं लोकसभेच्या अध्यक्षांना आणि <clears throat> राज्यसभेच्या चेअरमनना अनेक खासदारांना निलंबित करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. एक तर विरोधकांचं म्हणणं असं आहे की आमचा आवाज दाबला जातो, परंतु विरोधक मात्र चर्चेमध्ये भाग घ्यायला तर तयार नाही आहे आणि त्यामुळं अशा खासदारांना ते शिक्षा मिळणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळं अनेक खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे. वेलमध्ये उड्या मारल्या होत्या, त्यासाठी जी सुरक्षा आहे ती सुरक्षा ही पार्लमेंटच्या अधिकारामध्ये येते, त्याच्याशी होम मिनिस्ट्रीचा काही संबंध नाही आहे. परंतु झालेली घटना ही अत्यंत चुकीची आहे. त्यामध्ये 7 लोकांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे. अजूनही आता ती सिक्युरिटी स्ट्रिक्ट करण्यात आलेली आहे. परंतु या विषयावर चर्चा करण्याऐवजी किंवा या विषयावर आपली मतं मांडण्याऐवजी, सुझाव देण्याऐवजी खासदारांनी रोज गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलेला असल्यामुळं त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. नंतर असा प्रकार घडू नये यासाठी नक्कीच जे पार्लमेंटचे सेक्रेटरी आहे ती नक्की त्यासाठी प्रयत्न करणार आहे. सिक्युरिटी आता स्ट्रिक्ट करण्यात आलेली आहे. नंतर असा प्रकार घडू नये यासाठी विरोधकांकडून आम्हाला सुझाव मिळणं अत्यंत आवश्यक होतं. पण विरोधकांनी रोज त्या ठिकाणी गोंधळ घातलेला असल्यामुळं त्या विषयावर चर्चा होऊ शकली नाही. आता बेरोजगारी जी आहे ती आता एक तर आमच्या सरकारने या वर्षामध्ये 10 लाख लोकांना नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं होतं आणि जवळजवळ 8.5 लाखापेक्षा जास्त लोकांना रोजगार दिलेला आहे. आणि अनेक या आत्मनिर्भर भारत या संकल्पनेतून अनेक उद्योग उभे राहत आहेत. भारत हा 10व्या क्रमांकावरून आता तिसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. 1 नंबरला अमेरिका आहे, 2 नंबरला चायना आहे, 3 नंबरला भारताची इकॉनॉमी आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जेवढी प्रगती करणं शक्य आहे तेवढी प्रगती करण्याचा आपला प्रयत्न सुरू आहे. बेरोजगारी आहेच, पण त्याला या सरकारला जबाबदार धरणं योग्य राहणार नाही. गेली 70 वर्षे काँग्रेस सत्तेवर होती आणि आपल्या देशाची पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणामध्ये आहे, सरकारी नोकऱ्या कमी झालेल्या आहेत. त्यामुळे बेरोजगारी जी आहे त्यासाठी बेरोजगारांनी आत्मउद्योग जे आहेत, आत्मनिर्भर भारतासाठी त्यांनी जो स्वयंरोजगार जे आहे ते सुद्धा सुरू करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी सरकारच्या अनेक योजना आहेत, त्याचा फायदा त्यांनी घेणं अत्यंत आवश्यक आहे. पण बेरोजगारी आहे ही गोष्ट खरी आहे.